त्याला लागू देऊ नकोस जळता जळता माय अग्नीला प्रेतातून म्हणते ती फक्त मायच म्हणू शकते नाही म्हणू शकत कोणी ओल्ली झाली जागा ती ओल्ली ती आर्द्रता होती ते प्रेम होत तो भाव होता मी दोन तीन वर्ष शेवलोल होते आटपला अण्णाला माहिते फेटाबा घेतला की मी निघत असतो पण ज्या वेळेला पत्नीला हात लावायचा नसतो स्वयंपाकाला त्या दिवशी धडपड करणाऱ्या भाईला वाटते जाताला इतकं इतकं खाऊन जा एवढं एवढं यानं खाऊन कीर्तनाला जावा तळमळ फक्त माय करते बायको प्रेम करत नाही असा विषय नाही करते पण आपला दबाव असतो हे मला नाही जेवायचं शांत माईल नाहीत म्हणू शकत आपण कडे लवकर उठले होते जाण एवढं एवढं खाऊन हिंमत होत नाही तशी जायची हिंमत होत नाही हिंमत होत नाही कारण ते मिळूच शकणार नाही पुन्हा प्रेम मिळू शकणार नाही जगात खूप प्रेम करणारी लोक असतील नाना श्रद्धेला हात फिरवणारी जी ज्या दिवशी पेटवली त्याच दिवशी तो प्रेमाचा हात संपला पुन्हा आता तो हात नाही सापडणार तो हात हातच होता पुन्हा नाही सापडू शकत ते इतकी घरातल्या ज्येष्ठ लोकांची माया असती आपल्यावर इतकं प्रेम असतं आपल्यावर ओली झाली राख ओली झाली ओली ओली झाली राख तुम्हाला आठवते परवाला आपल्याला पावडेवाडीला शिवाजी काका भेटले होते मला जुनं लक्षात ठेवायचं नाद असतो किती वय झाला असेल माईचं खूप वय होत एवढूले सात पाय होते पण मला आठवते हातात हात घेतल्या तोंडातून शब्द पडला पडण्याशिवाय करे काय ताकद असती कुठून येत असली शक्ती कोण देत असले स्मरण ही नऊ महिने पोटात वागिल्याची जन्म त्यांना दिलेल्या कळेची चाहूल असती त्या वेदनेची चाहूल असती ती म्हणजे माया असती अंतकरणाच्या ओलाव्यानं राख भिजली इथपर्यंत राख अशी जमा केली जमा केली जमा केली के हातात राखेचा गोळा दाबून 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 त्याचा पुतळा तयार केला पुतळा तयार केला हवा असतील कनया धावत आले काय तिची देवावरी सत्ता पतिव्रत्ता स्त्रीवर तिची देवावर सत्ता असते पतिव्रत्तेची तिची सत्ता मसन वाट्यात पाय पाडला पंढरपुरातला मालक मसन वाट्यात केवढा महाराज असणार तर त्याच्या मसन वाट्यात पाया पडतील का देव देव पाया पाळा बाईच्या मसन काय काम आहे ते एक काम कर सगळे मेलेत शंभरला ला शंभर मेलेत माझे पोर पांडवायला त्रास देत होते याच्याकरता मेले मारली नाही म्हणली बरं ती हा कस बोलता येईल काम साधून घ्यायचं ना आणि मारली कोणी यानच ह्याच मार मारली नाही म्हणली हे माझे पोर पांडवायला त्रास देत होते याच्याकरता मेलेत पण एक लक्षात घे कृष्णा दुर्योधन राखाचा तयार केला याचा पुन्हा जिवंत कर आता पांडवाला त्रास देणार नाही आता धर्माचे बुट सांभाळीन धर्माच्या चपला सांभाळीन धर्माच्या डोक्यावर छत्र धरीन पण कर याला जिवंत साखरेचा नो हे ऊस आम्हा कैसा गर्भवास साखरेचा ऊस कसा होईल ऊसाची साखर होईल ऊसाचा गुळ होईल गुळाचा ऊस होत नाही आणि साखरेचा ऊस होत नाही एकदा माणूस पेटिला त्याचा माणूस कसा होईल आता नाही आता होत नाही असं जर करता आलं असतं तर सातव्या अवतारात वनवासाहून परत गेल्यावर राजा दशरथाचा राखुंड्याचा दशरथ करताना असता का आला नाही करता येत पण नियम आहेत ते प्रत्येकाला देव जरी असला तर त्याला सुद्धा ते नियम आहेत देव दशेला आला की बाकीच्या लोकांसारखं त्याला वाहगाव लागते त्याचं नाव देव आहे त्याला त्याचे नियम बदलत नाही आपल्या नियम त्याला सुद्धा जीवदशील आल्याच्या नंतर गोळा तसाच हातात होता पटपट पट पट, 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 पट लोक उठले भारताच्या राजाची बायको भारताच्या राजकुमाराची माय या देशाच्या राजकुमाराची माय गांधारी काय अधिकारी असेल पुतळा हातात होता राखेचा कांतीप्रियेनं कानात सांगितलं महाराणी हे घरी नेता येत नाही द्या ठो नि गुडघे खाली टेकले हृदयाशी पुतळा लावला हृदयाशी लावला पुतळा हृदयाशी एका महात्म्याचं वाक्य हृदयाला ज्या वेळेला राखाचा पुतळा लावला त्या वेळेला वात्सल्य जाग झालं आणि दुधानं पुतळा इरून गेला सन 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 सन, सन राखाचे खवले मसन वाट्यात पडले ह्या पोराची माय भारताची राणी होती या पवित्र देशाची राणी होती पवित्र देशाची पतिव्रता राणी होती नवऱ्याला दिसत नाही म्हणून जग पाहिलं नाही इतकी पतिव्रता बाई होती पण नाही पोरग घरी जाणता आलं लक्षी याला थाव था। गंगा भागीरथी गंगूबाई गंगाराम काळे सगळे मला वाटते गावातले लहान मोठे त्यांना गंगू माय म्हणायचे गंगू माय मायच म्हणायची अशी एक सात्विक सदाचारी पारमार्थिक वारकरी माथारी विश्वाच्या मालकाच्या सानिध्यात विलीन झाली श्यामराव त्यांचे सुपुत्र आहेत तीन नातू मला वाटते वशिष्ठ कौतिक आणि राजेभाऊ हे तीन नातू आहेत शेवटपर्यंत माथारीची असति सोय झाली आपल्या घरातल्या लोकांची जाता जाता सोय करी जा ते जाताना प्रेमानं आशीर्वाद देऊन जाते मग आपल्याला काही अडचण येत नाही ही सगळ्यात मोठी सोय आहे ठीक आहे वय झाल्याच्यानंतर एखादा शब्द कमी अधिक जात असेल लेकरू नाही करीत का कमी अधिक लेकराला कळतं का ते माझ्यापाशी बसून पुढा खात होत आहातील तसं वय झाल्याच्या नंतर माणसाचं मन होते एखादं उपद्रव वाटतो लोकांना घरातल्या लोकांना पण एक आठवण ठेवली पाहिजे की यांनी बहात्तरच्या दुष्काळात पोटाला चिमटा देऊन आपल्यासाठी जमीन ठेवली ही आठवण ठेवून जगा बहात्तरच्या दुष्काळात आपल्या बापदानी जमिनी विकून जर मथाऱ्या फिरायला नेल्या असत्या तर आपल्याला सगळ्याला मुंबईला गटार उपसायला जावं लागलं असत हाडाच्या काड्या केल्या त्या लोकांनी जुन्या एक एक टायमाच्या भाकरी खाल्ल्यात आणि आपल्या लेकरांचं ले चांगलं हवा याच्यामुळं चा ईद दोन इति असलेल्या जमिनीचे तुकडे त्यानं सांभाळून ठेले इतकी जुनी माणसं आपल्यासाठी अधिकारी होते काय लागतं त्यांना मातारपण दोन भाकरीचे पानगे असले दिवसभरात धक्ते सोय करा घरातल्या लोकांची सोय करणं म्हणजे हजारो पंढरपुरातल्या वाऱ्या केल्याचं पुण्य प्राप्त होते हे ताकद येत म्हणून घरातल्यांचा आदर करा हवा घरातल्या माणसानं जाता जाता आशीर्वाद जे देतेत का तितक्या आशीर्वादाचं पंढरपुरातला पण देऊ शकत नाही देऊ शकत का देऊ शकत नाही मी निंदा नाही करत पंढरपुरातल्या मालकाची कारण पंढरपुरातला मालक तुमचा बायडाटा तपासून देत आहे तुमचा बायडाटा खराब असल्यावर कसं देईल देत नाही ते देत नाही देत नाही देत नाही ते पण घरातली माणसं शेवटपर्यंत त्यांचा आदर झाला की मरताना आशीर्वाद देतात मरताना मरताना आशीर्वाद देते इतकी ताकद आहे काय स्नेह असेल आमच्या वडिलांचा तिथं काय माहीत नाही पण मरता मरता जाच्या आधी काही दिवसानं नातवाल सांगा अरे ते गिरेगावचे महाराज आशीर्वाद आहे आपल्याला आशीर्वाद असतो इतकी श्रद्धा आव मरता मरता चोखो भरायच्या वडिलांनी सुनाचा हात हातात धरला बाई तू सासऱ्याची कंबर धुतलीस बाई तु सासऱ्याची कमर धुतलीस माय तुला आशीर्वाद देतो तुझ्यावर जर वेळ आला तर देव तु लुगडे दे धुईल सत्तावीस दिवस देवाने लुगडे दे धुतले आशीर्वाद सासऱ्या द्यालता चोखोबरा चोखोबाची चोखो बहीण झाला सारंग धर वहिनी उघडा दार आशीर्वाद द्यायला मथऱ्यान पोरग तुला असं होईन की ते झाल्या झाल्या भजन करील उपजताची कर्म मेळा आणि वाचे विठ्ठल सावळा आशीर्वाद आहे वक्ते बाबा एक नागपूर प्रतीतल्या अभंगाचं कडू म्हणायचे तुका मने पितृ आशीर्वाद दे कल्याण विछेते तया कुळा नागपूर प्रतीतला अभंग म्हणे पितृ आशीर्वाद आणि कुळा आपल्या कुळांना ते आशीर्वाद देत असतात शरीरानं जरी गंगुमाय गेले असतील तरी आशीर्वादाच्या रूपानं या काळे कुटुंबात त्यांनी कायमस्वरूपी राहावं माझ्या